पण माझा शिक्षक वर्ग जो होता तो शिक्षक वर्ग फक्त टुर्नामेंट आली की फक्त खेळवायचा आणि मग सोडून द्यायचं. मग मी विचार हा केला की माझा खेळाडू हा पाचवीपासून, सहावीपासून, पहिलीपासून का असेना, तो कंटिन्युअस ग्राउंडवर आला पाहिजे. मग त्याच्यासमोर प्रलोभन काय, अट्रॅक्शन काय? तर मग खेळाच्या भरोश्यावर त्याला नोकरी मिळते हा मेसेज गेला पाहिजे, आहे की नाही? आणि म्हणून मी विचार हा केला की स्टेट लेवलवर जर एखादा मुलगा आला असेल, व्हॉलीबॉल आहे, खो खो आहे, कबड्डी आहे, तर याच्यामध्ये स्टेट लेवलला आला की त्याला पाच पर्सेंट नोकरीमध्ये त्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
म्हणजे नोकरीमधलं आरक्षण आपल्या
देशामध्ये. येस, मी स्वतः निर्णय घेतला. देशाच्या पातळीवर पहिलं असं राष्ट्र आहे की राज्य आहे की ज्या राज्यामध्ये स्टेट लेवलला गेलं की त्याला पाच पर्सेंट नोकरी नोकरी मिळते. सोलापूरची माझी एक आर एफ ओ इथे आली आणि समोरून जाताना, सर म्हणे, मी तुमचं प्रॉडक्ट आहे. म्हटलं, काय झालं? तर सर मी तुमच्या स्पोर्ट्सच्या पाच कोट्यात पाच टक्क्यामध्ये लागली आहे. आणि मग त्याच्याही नंतर इंटर इंटरनॅशनल लेवलला जर एखादा खेळाडू गेला असेल तर त्याला देखील जॉब मिळाला पाहिजे. जर स्टेट लेवलला खेळलेल्या माणसाला जर क्लास म्हणजे क्लास टू पण नोकरी मिळत असेल तर वरच्या नोकऱ्यांचं काय? I S, I P S होतच राहतात. पण मी विचार हा केला की जागतिक स्तरावर जर एखादा खेळाडू गेला असेल आणि त्यांनी जर पोझिशन लागली असेल तर त्याला देखील डायरेक्ट क्लास वनची नोकरी मिळाली पाहिजे. आणि म्हणून तेजस्विनी सावंतची पहिली क्लास वनची ऑर्डरची सही मी स्वतः वसंत पुरकेने केली.